उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी जलतल हकलायची गावकी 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 गावकी.
कुठे गेल्या वहिनी?
ती रानात गेली जरा, ते गुरांना काय टाकाय रानात.
होय, अजून नाहीत आल्या का?
हो. नाही, आता थोड्या वेळाने येईलच पाणी बिणी पाजून.
बर बर बर, चालेल.
हो, तुमचं काय काम होतं ताई?
काय नाही, असं चालू होतो तुम्हालाच भेटायला.
होय.
हम्म.
ए पोरा, अरे कुठे निघालास?
चाललोय माळा.
माळा गॉगल एवढी कपडे घालून माळा कशाला चाललाय तू? हा,
तुम्हाला माहित नाही का माळा कसं जातो?
त्यासाठी चाललाय. ठेव बादली खाली, ठेव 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 बादली, बादली ठेव खाली, बादली खाली ठेव, पहिली पहिली बादली खाली ठेव, ठेव तिथं.
मला जायचे जाय.
हा ठेव बादली खाली,
अरे बाप सांगतो तर ऐक ना जरा.
ठेव खाली ठेव.
हा, थोडं तरी नाही ऐकायचं का बापाचं?
अरे तुला एवढं मोठं संडास बांधलंय का तुला त्या माळावर जायसाठी बांधलंय का? हा, अरे मी काय सांगतोय आज तुला सांगतोय काय, ती संडास कशासाठी बांधलोय मी?
जाऊ दे ना दादा मला एकदा.
आज गावात माझी प्रतिष्ठा आहे, गाव हा गंधर्वमुक्त केलेला आहे, लोक माझ्याकडे त्या नजरेने बघतात आणि माझाच पोरगा बाहेर जायला लागला.
नाही वय नाव ठेवायची जगदुनिया.
हा,
मी नाही दादा जा.
माळाव काय तुला इथे एवढं मोठं दिलंय ना करून मी,
आपण आजचे दिवस
आजच्या दिवस नाही काय नाही.
अरे ऐक जरा बापाचं.
मला लय कोंढरा लागत होता.
कशाच कोंडर लागत होतय?
कोंडार लगत कशाला होतं इथे? रोज नव्हतं कोंडार लगत होतं, आजच बरं झालं तुला कोंडार लगत.
कधी मध्ये होतं मला असं पाहिजे उन्हाळा जास्त आल्यावर.
अरे मग एवढी मोठी सावली आहे, फॅन लाव की.
पण एकदा जाऊ दे, एकदा
अरे नाही नाही, अजिबात जायचं नाही, नाही नाही जाऊ नको अजिबात.
जाऊ दे मला, जाऊ दे,
अरे अजिबात जाऊ नको, तुला अजिबात मी जाऊ देणार नाही, अरे अजिबात जाऊ देणार नाही.
काय बया पोरग हे ऐकतोय का बापाच तरी? हा, काय
तिथं कशासाठी केलंय?
अहो, साहेब काय चाललंय तुमचं हे?
अहो ऐकतोय का ती?
नाही नाही सोड, अजिबात जाऊ देणार नाही तुला.
जाऊ दे मला, जाऊ द्या.
सोड, सोड, सोड.
अहो काय ते पोरग ऐकतोय का?
सोड.
काय बाप लेकांनी लावलंय ही?
मेंबर, तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
मी तर काय प्रश्न उत्तर द्यायला आलो तुम्ही.
प्रश्न उत्तर द्यायला नाही आलं, पण तुम्ही हा काय कुठे जाता हो?
लका लका आलो कुठं की लगेच प्रश्न विचार, हा काय कुठे जाता तुम्ही? ही काय विचारायची पद्धत आहे का?
गावात काय परिस्थिती, तुम्ही गाव हा गंधारी मुक्त केलंय, हा, आणि ह्यो चाललाय कुठं बादली घेऊन?
मग काय
हा, हेच त्याला मी विचारत होतो, कुठं चाललाय
मग ही सांगा ना काय सरळ.
काय सांगा ना, काय बोला ना, नुसतं बादली घेतोय आणि पळत सुटतोय, आणि गॉगल घातलाय, चांगले कपडे घातल्यात आणि बाहेर घेऊन चाललाय बादली.
होय होय रे, काय म्हणतात?
जाऊ दे की मला.
काय चाललंय ग?
अरे जाऊ नाही काय नाही, लोक माझ्या नाव ठेवतील मला.
काय करते ही बादली वरून? काय चाललंय काय तुझं?
बघा की मला जाऊन देतात का?
कुठं जायचंय तुला?
जायचंय मला.
मी नाही जाऊ देणार.
हे काय असलं? जायचंय कुठं ते तरी सांगायचं ना.
नाही सांगायचं जा.
आता गं बाया.
नका रगेल काय पोरग ही?
हाणल्यावर कळेल का मग?
तोंड हाणू करत तोंड मोठ्या माणसाला बोलतोय माघारी.
काठी बिटी
काय नाही काय नाही, जायचं नाही कुठं.
ती मेंबर बाय मला जाऊ दे
काय काय कुठं जायचंय? कुठं जायचंय?
रडतोय का काय करतोय? हा?
कसली रडायची नाटकं करायची नाहीत बायकावाने. काय बाई या पोराला कळतं का नाही? कसला नाद भरलाय काय कळायलाच राहते नाही पप्पू शेट तुम्हाला.
सांग की कुठे जायचंय ती.
अहो सांगायचं की गोष्ट आहे का राव?
आता घरी टॉयलेट असताना ही बाटली घेऊन कुठं जायचंय तुला?
नक्की झालंय काय? एवढं गोंधळ कशासाठी चाललाय?
पाटील मला सांगा तुम्ही, तुम्ही हा काय कुठे जाता हो?
ते या आईला यांचं सगळं
मला पण हेच प्रश्न.
एवढं मोठं टॉयलेट बांधलंय की
आहे का
बापाने इतकं 1.5 लाख खर्च करून बांधले ती.
कशाला?
पाणी नाही घरी, पाणी मला आणायला लावतो.
उद्यापासून पाणी आणू नको, मी आणीन पाणी. काय
आणि गोबळ घालून जातात काय?
दादा काय झालं मेंबर, काय झालं?
काय हे इज्जत काढायचं काम चाललंय.
तू जा घरी.
दादा
आता त्यालाच विचार बाबा, मला सांग तू संडासला कुठे जातोस?
हागणदारी मुक्त गाव झालंच पाहिजे.
पप्या
अरे
निघ घरी.
ए पप्या, हाणीन.
दादा काय
अरे काय सांगा ना बाबा तो, आता काय तुला सांगू? त्याच्यावर कशाला बिघडतोय?
ए
ते चांगलं सांगतोय तुला.
बिघडल्यागतच करतोय पप्पू बरं का जरा.
ह्यो दिवसात चार चार वेळा जातोय बादली घेऊन.
काय सांगताय
हा मग मग तीच मला बघायचंय काय करतोय ती.
अहो बरोबर आहे ना, यांचं म्हणणं कसं आहे, आपण गाव हागणदारी मुक्त केलंय, आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
आहे का नाही? पण हा जातोय सारखा बाहेर, मग ते झालं ना ते म्हणीसारखं लोक सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडं पाषाण.
काय हो?
आता जाऊ द्या, परत जायच्या वेळेस ना आपण त्याचा पाठलाग करू.
चालतंय.
करायलाच पाहिजे.
मग काय?
पूजा कुठं करायला?
उशीर
इतकं उशीर म्हणजे मला वेळ भेटला तेव्हा आले मी.
काय आजकालच्या मुलीच असले काय मला
आजकालच्या मुलीच असलेत म्हणजे अजून कशात काय नाही तोपर्यंत तुमची एवढी ओरड होय. 2 तास तर झाले फक्त.
वेळेला महत्व नाही बाबा आजकाल मुलींना अवघड आहे.
पूजा,
काय म्हणताय?
तू सपनाला बघायला गेली, तिकडेच बसले बाई. किती वेळ झालं? मला घरी काम आहे अगं.
अहो सगळीकडे हुडाकली, पोरगी कुठंच सापडा नाही बाई.
तू बस हुडकत, मी जाते, मला घरी काम आहे.
आता बघितलं का, मला बी आहे की काम. थांबा की बाई.
नाही ते सपना बरोबर घेऊन आली ना तू, तुझी तू सपनाला हुडकत बस, मी चालली घरी.
हो बाई, वैतागच आहे बाई ह्या पुरीचा. एक कुठं जाऊन बसती का
ओरडलं नाही ती माझ्या आवाजातच तसा दम आहे. एखाद्याला जर बरोबर बोललो ना मी, त्याला वाटतं समोरच्याला की मी दमच देतोय.
आणि मी काय आई बापाच्या ऐकण्यातनं बाहेर नाही बरं का. मला तुम्ही आवडलं म्हणूनच आले मी.
नाही नाही असं नाही काय, मी आपलं सहज बोलून गेलो. मी नाही का आजकाल मुली आहेत ना तशा, तू एक नाही म्हणून दे विषय सोडून, पण तशी परिस्थिती आहे का नाही?
हा तर माझी अट आहे, उद्या सकाळी क्लिअर 9 वाजता आपल्या तुकाईच्या मंदिरापाशी यायचं.
100%.
1 मिनिट जर इकडे तिकडे झाला तर आपल्या पुढच्या भवितव्यासाठी ते लय वाईट होईल.
बाई तिकडं बसली बाई, सगळीकडे हुडकून आली मी. काय तुला अकलीचा भाग बिग आहे का नाही? हा? सगळीकडे हुडकून आली का नाही तुला? त्या ताई तर गेले निघून, मी सगळं उन्हाच्या रकात हुडकत बसली तुला.
अहो मी इथंच होते.
अहो वहिनी तसं नाही, आम्ही इथंच होतो.
इथंच होतो म्हणजे ह्या पोरीला सांगायचं का नाही? कळतंय का?
मला वाटलं तुम्ही दर्शन घेता म्हणून मी इथंच होते.
माहित आहे हिथंच होता ती. काल नाही भेट झाली की लगेच आज गळ्यात गळा घालून बसलाय बाई इथं.
अहो
सांग बाबा तू
पूजा वहिनी जास्त बोलत होतो, बसलो होतो, फक्त बोलत होतो जरा.
काय अगं तू खरंच तुला तर कसलाच नाही अकलीचा भाग.
तुम्ही तर काय पण बोलाय.
5 मिनिटं तरी वहिनी बोलावं का नाही माणसाने?
हा बोलावं का नाही? आता बोलायचंच आहे लग्न झाल्यावर.
अहो आता तुमचा जमाना गेला वहिनी, आता आता नवीन जमाना आलाय.
हा नवीन जमाना ही काय असला.
बरं पूजा वहिनी राहू दे, चला.
अहो वहिनी म्हणून आज तिला 5 मिनिटं इथं मी बोलावलं होतं बघासाठी, त्यात एवढं काय झालं?
अहो एवढं काय झालं नाही, पण तुम्ही बघितलंय ना आज काल मुला मुलींचं कसं चाललंय. माणसं लोक नावं ठेवतात असं बसल्यावर. हा असं चांगलंय का? आई वडिलांनी एवढा विश्वास दिलेला, आता आमच्या बरोबर आली ती, तिला माहित आहे का तिच्या आई वडिलांना ते कुठं गेली म्हणून?
वहिनी पण लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, त्याला काय करायचं आपल्याला? आम्ही 5 मिनिटं आपल्या आमच्या विचारांची देवाणघेवाण करायसाठी आलो होतो.
हा मान्य आहे तुमचं, पण ते आपण जगाला सांगू शकतो.
पण रामदेव वहिनी आता नका एवढं लय बोलू, जाऊन द्या आता, चला.
हा जाऊ द्या नाही, बसा तुम्ही इथं कोपऱ्यात, माझी मी जाते. काय घालायचंय ती घाला गोंधळ.
अहो पूजा वहिनी
फडा फडा बोलून गेले आपल्याला, काय मला तर कळा नाही.
आता मला असं बसल्यानंतर बोलणारच की, असं छोट्या गावात नाही चालत असं.
मग ठीक आहे, आता काय
उद्या 9 वाजता इथे बरं का, मी चालले.
येणार तुझ्या अटीसाठी तर मी इथं आलोय. ओके पान बनव रे.
थांबा 2 मिनिटं थांबा.
2 मिनिटं म्हणजे पप्प्या अक्षरशः मला अमेरिकेहून पाणी येतं, पण मी तुझ्याकडे आलो की आपली माणसं जगली पाहिजे म्हणून मी इथं आलो.
पहिली उधारी गोळा करा आधी. पहिली उधारी ठेवली 500 रुपये, अमेरिकेला जातो जपानला जातो.
कसली उधारी, कसली उधारी तुला द्यायचंय का नाही तेवढं सांग मला.
नाही द्यायचं जा.
नका तू माझा नका जीवा भावाचा मित्र आहे, तू कुशाल मला नाही म्हणतोय. ती पान जाऊन दे मरू दे. आज कुठे जाणार आहे?
कुठं म्हणजे
मला का तुला चांगलं विचारतोय मी, तू माझा मित्र आहे जीवा भावाचा म्हणून तुला विचारतोय की तू आज कुठे जाणार आहे?
तुला काय घेणं आहे, मी कुठं जाईन नाही तर इथं थांबेन.
तुला काय चांगलं विचारलं तरी कुशल तुला.
तुला काय गावात मोरक्या सोडलाय काय?
बर बर चालतं.
कुठं जाईन आणि काय
ऐ, तू अजून इथंच आहे व्हय? झालं का नाही पाण्याला चुना लावून?
झालंय? लोकांना चुना लावित नाही आम्ही, फक्त पानालाच लावतो.
बघ नाही तर मनगटाला चुना लावून बोंबलायची पाळी येईल तुझ्यावरती.
नाही नाही, तसं कसं होऊन देईन मी? इतकी सोन्यासारखी संधी आली, कसं सोडन मी?
वेळेचं भान ठेव जरा.
अगं थांब की वाईस आली तर वाईस हिरवळ बघ, बाकीकडे उन्हाळा पडलाय, आपली इथं हिरवळ आहे.
मला थांबायला नाही वेळ.
नको.
बघ 9 वाजत आल्यात.
अगं थांब.
पानाला चुना लावून तर नंतर बघ मनगटाला लावत बसशील.
नाही नाही, आलोच मी, नको काळजी करू. संधीचं सोनं कराय आपण लय पटायचे.
आज परत चालला का बाबा?
जाऊ दे मला.
जा बाबा, तुला कुठे जायचं तिकडे जा, तुझ्या मनासारखं कर. वर्ग काय ऐकानाच. चला पटापटा, काय होईल तू पळून जाईल.
बघू ना कुठे
ते गावायचा नाही
पळूनच जातय
चाललंय कुठे.
सापडायचा नाही.
बर का पोरग.
चला येतील मागणं बाकीचे आपले.
काही पोरग ऐक.
हे आज माग आलेलं दिसत.
काय सपनाचं काय, पोरगी पूर्ण बिघडली आहे.
पूजा कशी बघ बघ बघ, खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
अगो हो, खाली वा खाली वा खाली वा.
अगं तिचं काही खरं दिसत नाही बरं का, बिघडलेली मला दिसती.
टोक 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 कशी बघती बघ. हा बघ, त्या पोराचीच वाट बघती वाटत ती, मला माहिती होत अग.
पूर्ण बिघडली.
तू काय ती खाई इकडे बघा, आपल्याकडे बघती ती, खाली बघा खाली.
कुठं तरी तिचा इरादा आहे बघ जायचा.
अहो पण असलं कुठं असतं वय, कसली ही पोरीची जात.
काय कसलं असत? हा काय हळूहळू बोलताय? दिसती का नाही ना?
पूजा काही म्हण, पूजा काही म्हण, पूर्ण बिघडली.
मला इकडून काय आता
काय बिघडली?
काय बापाला बरं का खाली बघायला लावणार बरं का.
लावणार
कळलं नाही वय, आई बापाला कळायला पाहिजे की. हा
असलं कुठं वय पोरी.
कशाचा हळू
काल काय झालं माहितीये का, ती देवळात तीच घेऊन हो का तिथं बसलय ती, तीच घेऊन बसली
काय ग ते वय
आणि एक एक घेतलं ते घेतलं आणि दुसरं बी घेऊन बसली.
होती.
अवघडच आहे पूजा.
पूर्ण पूर्ण बिघडली पोरगी.
चला बाय
दोन दोन एक सोडून दोन दोन पोरं
हा
बाय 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 बाय.
बोलावती. चला चला बघू आपण.
ए पुढे जाऊ नको, तुझं काय पुढे काम आहे रे? हा तुम्ही तर पोरांनी वाटोळं केलंय त्याचं. काय पुढे जाऊन सांगायचं काय करायचं, अजिबात पुढे जाऊ नको.
बुटाने हानील पुढे गेल्यावर.
हा तुम्ही सोडा म्हणून मी सोडलंय त्याला.
काय नाही, ह्यांनी काय माझा पाठलाग करायला ठरवलाय काय नाही? जाऊ दे, मी ते काय पट्ट्या आहे ती दाखवून देतो त्यांना. आज तिला मिळवल्याशिवाय मी ते सुट्टी देणार नाही, कारण माझी शबनम आमच्या म्हाताऱ्याला तर फार अक्कलच कमी. मागं आली तर 40 वर्षाची लठ्ठ पडले अजून बोंबलं, त्यांचे लग्न नाही. मी तिथं कशाला संधी सोडायची? आली ना तिला पाठवणारच नाही. पाण्याची कसं झाली सोडतो. चला संधीचं सोनं करू.
काही ना तू इथं माझी जिरली, आता माझं फुटलं ती आता तुझीच राहिली जिरायची.
काय बाई हे पोरग बाई काय चाललंय पोराचं पूजा?
अरे आज दुनिया किती बी येऊ दे, आज हे पठ्ठ्या तिला मिळवल्याशिवाय राहणार नाही.
एक तिकडं एक तिकडं बसलाय, एक इकडं.
शाळेला काय करतोय आनंदाच्या शीन मध्ये काही ध्यानात
आणि सपनाकडे बघून हे काय चाललंय?
हो का?
राहिना.
नाटक बघा की त्याची.
यशवंतराव, वा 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 वा, तुझी जागा तिथंच आहे आणि तिथंच बसायचं, कळलं? आणि माझी जागा इथे, मी इथंच बसणार, ध्यानात ठेव. सपना मी आलो.
सपना आलो बघ मी. सपना सांग मला तुझी आठ, आपण बांधू जन्मा जन्माची गाठ.
हा, ती गाठ राहू दे साईडला, अगोदर माझी आट बघा अगोदर.
सांग की आठ, मी त्यासाठीच आलो इथं.
हा चला दाखवते तुम्हाला.
झाड होय, आणि ह्याचं काय करायचं?
हा हे झाड लावायचं इथं.
एवढंच 5 मिनिटाचं काम नाही माझ्या.
हा
एवढीशी आठ आहे, मला काय माहिती, मला वाटलं लय मोठं काम आहे.
थोडस खांदायला लागलंय तोपर्यंत हात चोळताय तुम्ही.
हा माझा हात फुटायला लागले, 5 मिनिटात झाड लावून देतो मी.
आताच तर म्हणले की एका मिनिटात लावतो.
उठ सूट एक ठेका, चौपाटी घ्या नका.
झालं का झाड लावून?
झालं एकदा तर झाड लावून.
हे असं झाड लावतात होय?
मग कसं लावतात?
तुम्हाला पोरगी पटवायला येते, तुम्हाला लग्न करता येतं आणि एक झाड लावता येत नाही तुम्हाला.
कसलं केलं ना तरी पटतच नाही.
हे असं झाड लावतात का कोण?
मग आता मी साईडला बसतो, कसं लावायचं तसं लाव.
जाऊन बसा तिकडे, एक झाड लावता येत नाही, आलं लग्न करायला. हे गाईबानं बी असं दिसतंय काय कामाचं ना धामाचं.
लय आनंद आला.
येडं झालेलं दिसतंय ते.
अरे सोड की पम्मी, ए पप्पिया, अरे काय मिठी घालते? फसावला का नाही तुला बी? बराबर फसावला का नाही?
लय चॅप्टर पोरगी आहे ती, बराबर गांडाल तुला मला इथलं असा करतोय.
तरी म्हणलं सपना.
यशवंतराव तुझीच लायकी तीच आहे आता.
हो बाया, उगाच आपण त्या सपनाचं बळच नाव घेतलं.
मग काय आव, सपना पोरगे चांगले, आपण काय पण बोलत होतो तुझ्या बाबतीत.
बाया बिचारी नाही बाय, सपना तशी नाही बरं का, मी म्हणत होती पण तुमचंच नाही चाललं होतं.
कानात आणि डोळ्यात चार बोटाचा फरक असतो.
खूप अंतर आहे.
त्याला पाणी पुरी इथं आणि त्याला पाणी घालीन मग.
ओय,
निघत ना, आला लय मोठा गॉगल लावून. चल निघत ना.
अरे जा तिकडे. अरे, मी थांबतो इथं.
हो, उठ ना.
आता हे सगळं कसा एरिया दिसतोय?
माळ राहण्याचं आहे सगळं.
पूर्ण माळरान आहे. माझं एकच मत आहे काय की इथे प्रत्येकाने एक एक झाड तरी लावलं पाहिजे. मग हे सगळं श्रेय तुमच्याकडे जातं, तुम्ही त्याचा बंदोबस्त करायचा.
काय करू आपण, एका कुटुंबाला त्यांनी एक झाड दत्तक घेतलंच पाहिजे.
बर.
काय दत्तक घेऊन त्यांनी ते झाड जागवायचं.
हो.
प्रत्येक वर्षी आपण त्या झाडाची पाहणी करू.
ही जबाबदारी प्रत्येकाने सांभाळायची.
मेंबर, माझं दोन टँकर आहेत. झाडाला पाणीसाठी मी माझं टँकर फुकट मध्ये देणार.
चालतंय की.
झाडाचं संरक्षण हे माझ्याकडे राहील, कारण त्या मुलीनं खरंच चांगलं काम केलं का, त्या दोन मुलांना धडा शिकून एक झाड लावून घेतलं, हे महत्वाचं काम झालंय.
बरोबर आहे यांचं म्हणणं.
तुम्ही काय करा माहिती का, ह्यांनी टँकर दिले का नाही, तुम्ही प्रत्येक झाडाला जातीने लक्ष द्यायचं आणि पाणी मग घालायचं.
चालतंय की.
दादा, आम्हाला बी कळली आमची चूक. आम्ही बी म्हणलं की दोन टँकर देतो म्हणून, तुम्ही कशाला टोमणं हाणताय लगेच?
अरे टोमणं नाही, तुम्हाला धडा शिकवलाच पाहिजे आणि त्या मुलीनं खरोखरच शिकवलं.
अजून तरी काय दुष्काळच आहे, बायकांना कितीतरी लांब जाऊन पाणी आणावं लागतंय. बघतोय ना आपण किती त्या माळराणी बघा किती लेडीज पाणी आणतात टोका, त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत सगळ्या लेडीजच पाणी आणायला दिसतात.
त्यासाठीच आपल्याला झाडं लावायचे.
बरोबर आहे.
अहो हीच परिस्थिती आपल्याला बदलायची पुढच्या पिढीला.
ते तर अगदी बरोबर आहे.
पुढची वाहणार आहेत का डोक्यावर?
शक्यच नाहीये.
मग
म्हणूनच एकच पर्याय, झाडे लावा, झाडे लावा, आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणी पुढे जायचं नाही.
झाडे लावा. झाडे लावा.
धन्यवाद.
गावकी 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 गावकी.